नाव, गाव आणि पत्ता सांगा की.
माझं नाव अरविंद शंकर शेजवळ, मुक्काम सुळेवाडी, पोस्ट सोनवडे, तालुका पाटण, जिल्हा सातारा.
तर आपण हा वांग्याचा प्लॉट केला, किती झाड आहेत वांग, टोमॅटो?
वांग्याची पन्नास रुपये आहेत आणि टोमॅटोची पन्नास रुपये आहेत.
याला खताचं नियोजन कसं केलं? खत काय काय घातलंय?
खत आत्तापर्यंत आम्हाला आनंद मेळाव्यात जे मिळालेलं ते पॉकेट एक तेवढंच फक्त आत्ता घातलं होतं सुरुवातीला. लावल्यानंतर एक आठ दिवसांनी त्याच्यावर काहीसुद्धा घातलेलं
म्हणजे लावल्यानंतर आठ दिवसांनी घातलं ते देखील.
नाही. घातलं हो.
पण त्याच्यानंतर तुम्हाला फरक काय जाणवला ते खत वापरल्यानंतर?
ते फरक ते घातल्यानंतर फुटवा बी चांगला उगवला आणि कीड वगैरे त्याच्यावर आत्तापर्यंत आलेली नाही.
म्हणजे कीटकनाशक अजून कसलंही मारलं नाही.
ते वापरलंच नाही, नाही वापरलं.
तर ही झाडं किती आहेत?
वांगी पन्नास आहेत आणि टोमॅटोचे पन्नास रुपये आहेत.
म्हणजे शंभर झाडं टोटल.
शंभर रुपये आहेत हो.
शंभर झाडांना आपण एक किलो फक्त ते पॅकेट मिळालेलं दिवाळी आनंद मेळाव्याला, पाचशे ग्रॅमचं.
नाही, पाचशे ग्रॅम पाचशे ग्रॅम एकच ग्रॅम फक्त शंभर रुपयाला घातलं.
म्हणजे घातलं होतं पाचशे ग्रॅम फक्त खतं शंभर रोपांना घातलं होतं.
हो हो
मग त्याचा फरक एवढा, पाचशे ग्रॅममध्ये शंभर झाडं बसवली.
बस थोडं थोडं घातलं बघायसाठी म्हटलं आता मिळालंय तर ते असं कुठं टाकून द्यायचं, त्यामुळे ते आम्ही वापरून टाकलं.
बर, खरं बोलताय का?
खरंच होत नाही ना, नाही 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 असं नाही वापर.
म्हणजे का रासायनिक वगैरे वापरलेलं आहे काय? म्हणजे बघा किती ताकद आहे एस एस एम आणि ह्युमस गोल्डमध्ये.
हो, आत्तापर्यंत आम्हाला कीटकनाशक मारायची गरजच भासली नाही आत्तापर्यंत.
आज अखेर आज आता प्लॉट लावून दोन महिने झाले असतील.
आज अखेर म्हणजे रात्री फक्त दोन महिने होत आले. हो, जवळ दोन दोन महिने होत आले बरोबर.
हो, दिवाळी आनंद मेळावा झाल्यानंतर दोन महिने झाले. तणाला काही फरक जाणवला?
तण एक वेळेस फक्त भांगलन दिलं आणि एक सुरुवातीची घाण होती तीच काढली, बाकी काही आत्तापर्यंत भांगलंच नाही पुन्हा नंतर. आणि तण आत्ता अजून आलेलंच नाही त्याच्यात.
बर, अजून तण आलेलं नाही. फुटवा, फुटव्याचं काय?
फुटवा चांगला, फुटवा सगळ्यात चांगला. म्हणजे आत्तापर्यंत आम्ही जी रासायनिकवर थोडी चार दोन रोपं लावत होतो त्यापेक्षा तर चांगला आहे.
तर याची शाईन कशी वाटते, पानांचा आकार वगैरे तुम्हाला इतर
पानांचा आकार मोठा आणि आत्ता जी नवीन फूट येते ना ती चांगलीच आहे.
हां,
म्हणजे ती न हे करत ते एक एक नंबर आहे.
म्हणजे इतर आत्ता फुटवा यायला लागलेले चांगले यायला लागलेत. ओके, टोमॅटोला फरक, फुटवा वगैरे तुमचं सेटिंग?
टोमॅटो पहिल्यांदाच आता मी केला आहे, त्यामुळे त्यातलं पहिलं काय असतं ते मला माहीतच नाही.
बर, हां,
आणि आता पहिल्यांदा केला आहे पण माझ्या मनापेक्षा ते चांगलं आलं आहे.
एका झाडाला नाही म्हटलं तरी पंचवीस तीस फळ तीस फळ दिसतंय.
ती पंचवीस तीस फळ आहेत. हो हो,
म्हणजे पहिल्यांदा सुरुवात करून आनंद आनंद मेळाव्यात आनंद मिळालाय.
करून सुद्धा आनंद मिळाला, आनंदच मिळतोय. होय, बरोबर बरोबर.
इतर तुम्ही प्लॉट बघता तर त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये फरक काय जाणवतोय आपल्या प्लॉटमध्ये?
नाही, रासायनिक आणि ह्याच्यापेक्षा हे चांगलंच आहे. रासायनिक प्लॉट तुम्ही एक महिनाभर दोन महिन्याचं फळ चालू झालं किंवा फुल यायला सुरुवात झाली की त्याला मर लागायला सुरुवात होते.
फुलगळ वगैरे जाणवते का तुम्हाला?
नाही नाही, अजून तरी एक फुल पडलेलं नाही, एक फुलसुद्धा जळ जळलेलं नाही झालेलं.
अजून एक फुलगळ काही नाही, म्हणजे त्याच्या स्टिकमध्येच तुमची एनर्जी तयार झाली.
झालं बरोबर. हो,
आणखी आता तुम्हाला हजारो शेतकरी तुमच्या तुमचे हे व्हिडिओ वगैरे तुमचं पीक बघणार आहेत, तर त्यांना सल्ला काय द्याल तुम्ही?
आम्ही सल्ला देताना मी हाच देईन की एस सी टी वै एस सी टी आणि वैदिक तुम्ही वापरून बघा आणि थोडं जास्त राहिलं पण थोडं तरी पण तुम्ही वापरा, वापर करा, ट्राय करा.
म्हणजे थोडं म्हणजे पाच गुंठ्यावर ट्राय करा पूर्ण ताकदीनं.
हां बरोबर, टाकतील. हां,
हे तुम्ही ताकद पूर्ण वापरलीच नाही.
नाही अजून नाही ना.
आता ताकदीनं तुम्ही पुढची पिकं हा हे बघून पुढची पिकं काय काय घेतलीत?
पुढची पीक आता गहू केला आहे आपण थोडासा, एक दहा गुंठ गहू केला आणि वीस पंधरा गुंठ कलिंगड करणार आहे.
हां. हां, बरं, हे तुम्हाला सर्व शेती तुमची SCT वैदिकडे घेण्याची कारणं काय? तुम्ही हे तर दोन दोन गुंठ देखील नसेल, तुम्हाला फरक जाणवला म्हणून घेताय की तुम्हाला माती वाचवायची आहे म्हणून घेताय?
नाही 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 मग आम्हाला माती वाचवायची, पुढच्या पिढीसाठी काहीतरी करून ठेवायचं आहे आपल्याला, एवढ्यासाठी SCT वैदिकचा आम्ही वापर करतो.
म्हणजे बघा, तुमच्याकडे पैसे नसताना तुम्ही बाहेरून पैसे घेताय आणि खतं घेताय.
नाही हो बरोबर, हो हो बरोबर.
मग पैसेवाल्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
त्यांनी तर मी तर म्हणतोय शंभर टक्के त्यांनी SCT वैदिकच वापरायला पाहिजे. त्यातून तुम्हाला उत्पन्न मिळू दिलं नाही तर नाही मिळू, उत्पन्न मिळणार ह्याच्यात काही शंका नाही, पण बघ हो बरोबर, पण त्यांनी SCT वैदिक वापरावं हीच माझी त्यांच्याकडून अपेक्षा.
हां, म्हणजे तुमच्या पिकाकडे बघून तुम्हाला तसं म्हणायचं आहे. सर धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.